हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्या छोट्या सगळ्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये. आणि सकाळच्या धावपळीमध्ये सकाळची कामं आटपली की ध्रुव आज म्हणाला की नाही मला पॉपकॉर्न पाहिजे थोडेसे. तर स्कूलमध्ये जातानाच थोडेसे पॉपकॉर्न त्याला बनवून दिले, थोडे म्हणजे बरेच बनवून ठेवले. म्हटलं रुद्र आणि आर्यन पण स्कूलमधनं आल्याच्या नंतर खातील. त्यानंतर हे स्टिकर त्या दिवशी मार्केटमधनं आणलं होतं, तर कशासाठी आवडलं म्हणून घेतलं होतं. आणि दुसरी एक गोष्ट, जसं की मागच्या वेळेस ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, स्टिकर आहे ना हे ॲक्च्युली हे थोडंसं असं थर्मोकॉलचं आहे. इथं ना रूममध्ये टी व्ही होता आणि टी व्हीचा वापर नसल्यामुळे तो पाठीमागं बाबांच्या रूममध्ये लावला. म्हणजे बाबा कसं कीर्तन वगैरे अक्का बाबा बसून कधी मधी पाहतात आपलं एंटरटेनमेंट म्हणून, त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा वेळ तर असतोच त्यांच्याकडं, कारण दिवसभर तिकडच्या घरी असतात बाबा. कधी वाटलं मनाला लावून दिलं. इंदोरकर महाराजांचे कीर्तन त्यांना फार आवडतं. ते इथला टी व्ही काढून तिकडं शिफ्ट केला. इथं म्हणजे ते त्याला कोणी ऑनच करत नव्हतं, जसं तसाच होता तो लावला तसा. तर मग हे टी व्ही तिथनं काढला आणि मग जे भिंतीवरती जे छिद्र पडले होते ते हाईड कसे करायचे म्हणून हे स्टिकर आम्ही आणले होते. तर बऱ्याच दिवसाचं चाललं होतं मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर आणूयात म्हणून, कारण ते थोडंसं विचित्र दिसत होतं फ्रंटलाच, कारण ते जे होल होते ते मोठे मोठे होते, म्हणजे छोटे नव्हते आणि ते दिसायला व्यवस्थित वाटत नव्हतं. पुन्हा म्हटलं एखादी मधमाशी वगैरे डोंगराच्या कडाला घर आहे, खिडकी वगैरे उघडी ठेवली तर त्याच्यात जाऊन बसली, किंवा मग ते म्हणतात ना एक कुंभारीण असती पहा, ती पण आपल्यामध्ये कुठंही घरामध्ये मातीचं घरटं म्हणजे चिखलातून तिच्या तोंडामध्ये माती आणून आणून ती एक घरटं तयार करते घरामध्ये, तिला कुंभारीण म्हणतात. आणि ते कुंभारणीचं घरटं म्हणजे आपल्या घरातल्या ज्या शोच्या वस्तू वगैरे असतात ना, तिथं शक्यतो ते कुंभारीण येऊन घरटं करते. त्यामुळे म्हटलं हे अगोदर पॅक झालं पाहिजे पूर्ण, म्हणजे टेन्शन नाही, त्या छोटे छोटे होल पण छान वाटत नाही.
चला सुटी मॅडमची आंघोळी चाललेली आहे. आज चांगलं ऊन पडलंय, ओली करून घ्यायचं ना ताई तिला पहिले. आता गप उभा राहील. अय मॅडम, मॅडम माया कोणता शॅम्पू आहे ग तिला? शिक काही
नाही, ती डॉगचा शॅम्पू शिका काय काय आता लई मळवली ती नाही सिटू तो.
तिला शॅम्पू लय लागतो आंघोळीच्या टायमाला
दम बाई दम, माझे कपडे खराब करायला लागली तू सगळी.
असते, त्याच्यामुळं शॅम्पू लय लागतो तिला.
बघून द्या माझ्या हातावर टाका मी धरते, धरा चोळा तुम्ही. तिचा कंगवा कुठे? खायला तेवढे भुताळे होते बघ कशी चुळून देती शहाण्या बाळावर नाही.
हम्म हम्म
हा बबलू भाऊला चुळून देती बरं का पण.
हम्म दुसऱ्या माणसाला नाही हे करीत ती. आता त्याची ओळख झाली ना चांगली. स्वीटी तुझे फ्रेंड्स सगळे बघतेत व्हिडिओ.
यो
अर येडी बारकाली पोरं सगळे बघते दादा आवडीने. बघ आता ही स्वीटी
म्हणते कपडेच बस.
टाका पाणी टाका.
लई हुशार आहे माझं बाळा, नाही तर किती कुत्रे येड्यावानी करतात ग. तो मारसू होता तो तो बेला मारसू आंघोळ बेला तरी घालून द्यायची, पण मारसू आंघोळच नव्हता घालून देत नाही का ग.
लय येड्यावानी करते. हम्म
असा पळायचा इथं नारळाला बांधलं आंघोळीला, दोनदाच घातली त्याला, पण तो आंघोळच घालून नव्हता देत.
दिलं फेकून त्याच्यावर.
नाही उद्या बिद्या आहे ना थोडं थोडं किंवा टाइम भेटला तर तुम्हाला आहे ना थोडं थोडं खोऱ्याने खोऱ्याने ओढून जाळायचं, कारण तिथं आता केर टाकून जमणारच नाही बाई.
ओललं आहे ते.
इतका बेकार मागच्या वर्षी त्रास झाला ना त्या माशांचा. काय ग बाई
तुला काय त्रास झाला ग बाई माशांचा? मी गपची व्हिडिओ काढत होते.
ते सगळं करून घ्या आज उद्या सगळं खोऱ्याने थोडं थोडं घ्या, पण मागच्या वेळी लागायच्या आग नाही तर. हा माशांचा त्रास म्हणजे तुला सांगते, आता उन्हाळा जवळ यायला लागला की माशा आधीपासून मागच्या वर्षी म्हणजे इतक्या माशा झालत्या, आम्ही इतके उपाय केले पण त्याच्यातला एक पण म्हणजे असा आमच्यासाठी हेल्पफुल ठरला नाही.
हा मागच्या वर्षी खरंच झालत.
इतक्या माशा इतक्या माशा अक्षरशः आम्ही वैतागलो होतो. म्हणजे अख्ख्या घरातलं सगळं फर्निचर काचा कुठं पण त्या माशांचे असे स्पॉट स्पॉट घाण दिसत होतं. आणि ह्यावेळेस सुद्धा ना एक आठ दिवसापूर्वी मला जाणवलं की सकाळी लाईट जाते आमच्या इथं, सहा वाजता लाईट जाते, एसी बंद झाला की त्या माशा बेडरूम मध्ये दोन चार माशा बंग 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 आवाज, आणि ते तोंडावर बसूनच माणसाला उठवायचे, सगळी झोप डिस्टर्ब. इतकं डोकं फिरलं आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणलं ते कचरा पहिला काढून घ्या, तो कचरा हटवला का मागचा माशा गायब सगळ्या.
मग त्याच्यावर काहीतरी इलाज तरी सांगा. ए तुम्हाला माहिती आहे का दोघांना इलाज काही?
अयो <laughs> माशा नवऱ्यालाच माहिती आहे
<laughs>
हा
काय.
तेजपत्ता, लिंबाचा पाला आणि कापूर जाळायचा,
हा
हा
त्याने माशा मरून जातात. म्हणजे म्हणजे येत नाही, घरात नाही येत.
मरून म्हणजे घरात. हा
जिथं तुम्हाला मासे वाटते ना मासे आहे तिथं.
तुम्ही केलेलं आहे का?
हा आमची आजी जाळायची तसं.
कापूर बारीक हा का?
हा एक वाटी घ्यायची, त्याच्यात थोडं तेल, कापूर आणि अं, लिंबाचा पाला टाकायचा, तेजपत्ता जाळून टाकायचा.
हा आणि तेच पत्ता.
पूर्ण घरात धूर जातो ना जिथं
हम्म
पण ते तात्पुरतं होत असेल,
मासेच येत नाही परत.
ज- जवळ मासे होते तवर
रोज करायचं
जाळायचं दिवसाला, सकाळ संध्याकाळ.
रोज करायचं.
कापूर जाळलेला चांगलाच असतो घरात.
कारण आता माशांचा सीझन आता सुरूच होईल, म्हणजे आता त्यांचं अंडे देण्याचं काम चालूच आहे सगळीकडे जिथं कचरा, कारण मागच्या वर्षीचा आपला अनुभव आहे, इतक्या माशा झाल्या त्या आम्हाला वैताग आला होता एवढ्या माशांचा.
आणि हम्म. आणि तेज पत्त्याचा वास मला असतो असं वाटतंय जास्त तीव्र असतो, त्याच्यामुळे त्या त्याने एक फरक पडत असतो.
आता सध्या तर नाही आपल्याकडं, पण त्याच्या आधीच आम्ही जो मागचा कचरा वगैरे होता बबलू आणि बराचसा जाळा आता राहिलेला पण काढून घ्या, म्हणजे कचऱ्याचा एक कुठं टिपका दिसून नका देऊ बाई, लय माशांना वैतागलो होतो मागच्या वेळी.
माशान मच्छर, आता उन्हाळा सुरू झाला, आजच बघ ऊन कसलं कडक पडले, असं तर असं वाटायला लागलं एकदम शांत वातावरण, जसं लय कडक उन्हाळा लागला काय काय ना.
म्हणजे होतं ना त्यांनी वय बबलू होतं ना म्हणजे
हो, ऊसाचा कचरा केला ना तिथं लई मासे व्हायचे आमच्या तिथं. त्याच्यामुळे आमच्या आजी नाही का काय करायची, ते सगळं सांगितलेलं मिक्सर नाही का ते वाटेमध्ये पेटून दिलं ना, कापूर बारीक करून तेल टाकून सगळं पंधरा वीस ते मिनिटात ते सगळे मासे गायब व्हायचे.
हम्म बत्तीस तास गायब होतात ना
गायब.
म्हणजे ऊसामुळे होतच ना आता टरबूज खरबूज अशा उन्हाळ्यात आपल्याला खायचं.
उन्हाळ्यात लय होतात, लिंबाच्या लिंबुळ्या
हम्म.
गोड पदार्थ गोड पदार्थ टिपका जरी खाली पडला ना तर लगेच मासे येतात.
पडत्यात ऊसामुळे. म्हणजे हे कसं पहिले ऊस तोडीचे काम करायचे, मग रोज ऊसाच्या मुळ्या घरी आणून मग काय तुम्ही ऊसच खाता असतात रोज, त्याच्यामुळे माशा व्हायच्या है ना.
पण हे शोध कुणी लावला माशांना गोड वास येत कडून असन.
ते नाही माहिती बाई आपल्याला. पण तुला माहिती का?
हम्म.
सांग ना बाबा, असलं तर काही माहिती. हा सांग लवकर.
<laughs> हे कसे शाळेवाणी काय विचारलं ते लगेच हात केला त्यांनी. तर चला त्याच्यानंतर तिकडं आता सुटीची आंघोळ घालायची म्हणलं थांबा घालूयात. त्याच्या अगोदर कालच्या याच्यामध्ये एक कमेंट आली होती एका ताईंची की फेशियल हेअर रिमूव्हरसाठी तुम्ही काय वापरता. तर याच्या अगोदर बऱ्याचदा काय करते आपण एकदा दोनदा दोन वेळेस आम्ही दाखवलं होतं की म्हणजे काय आहे त्याच्यावर उपाय.
दाखवलेलं.
तर आता हे माझ्याकडे आहे ट्रिमर, तर दाखवते. म्हणजे याचा आता बऱ्याच ताईंना फायदा होईल, ज्या गोष्टीचा म्हणजे बऱ्याचदा म्हणजे जास्तीत जास्त फायदा होत असतो त्या गोष्टी आम्ही अवश्य व्हिडिओमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता नवीन फॅमिली मेंबर आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये ॲड झालेले आहेत, बऱ्याच ताई नवीन आहेत, त्यांना पण थोडं उपयोगी पडेल असा हा उपाय आहे. तर दाखवते तुम्हाला कशा पद्धतीचं आहे ते ट्रिमर.
तर हे पहा, फिलिप्सचं ट्रिमर आहे पहा. तर याने आपण आपल्या चेहऱ्यावरचे सगळे अनवॉन्टेड हेअर काढू शकतो. तर इथं पहा अशा पद्धतीची लाईट ऑन होते फक्त इकडं असं फिरवल्याच्या नंतर. हे बॅटरीवरती चालतं पहा, म्हणजे सेलवरती चालतं, कुठल्याही प्रकारची लाईट वगैरे किंवा चार्जरची गरज नाही. असा एक सेल टाकून दिला की काम होतं. आता आता हे घेतले होते आम्ही दोन, जवळजवळ वर्ष है ना, वर्ष झालं असेल ना
हा एक वर्ष झालं, एक वर्षात फक्त दोनदा सेल चेंज केले, दुसऱ्यांदा एकदाच.
हा. तर आता हे माझं आहे आणि स्वातीचं ते तुटलं त्या दिवशी, जसं की मागं पिल्ल्याने रूममध्ये जाऊन ते हेच तोडलं मधलं, तर ते तुटलं. हे एक आहे पहा. तर याने चेहऱ्यावरचे जे पण आपण अप्पर लिप्स वगैरे फोरहेड, तर हे आणि आपण करू शकतो, काढू शकतो. खूप असे सॉफ्ट हे दिलेलं आहे. हे जे सर्कल आहे म्हणजे रेझरने कसं जास्त येण्याची शक्यता असते, हे खूप सॉफ्ट चालतं.
अशा पद्धतीने आपल्याला फक्त round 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 opposite डायरेक्शननी चेहऱ्यावरती फिरवायचं आहे. पहा, असं झटकीपट कुठं पार्टीला वगैरे जायचं असलं, अपर लिप्स वगैरे म्हणजे तेवढ्यासाठी आपण जाऊ शकत नाही पार्लरमध्ये, ते अशा पद्धतीने आपण घरच्या घरी चेहरा आपला क्लीन करू शकतो. आणि चेहऱ्यावरचे थोडेसे अनवॉन्टेड हेअर क्लीन जरी केले ना तर चेहऱ्यामध्ये बराचसा फरक दिसून येतो. हे पहा अशा पद्धतीने. आणि मग काय की जे हेअर्स याच्यामध्ये साचतात बघा, हे बघा, हे छोटे छोटे सगळे याच्यामध्ये हे सगळे हे असे छोटे छोटे केस सगळे याच्यामध्ये येतात.
ह्याच्यामध्ये ब्रश दिलेला असतो, त्याने साफ करायचा. तर आता तुम्ही म्हणता ह्याच कंपनीचं का, तुम्ही एनी वन कुठल्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता तुमच्या पद्धतीने.
फक्त चालायला सॉफ्ट पाहिजे.
सॉफ्ट पाहिजे, कारण ह्याच हा जो राऊंड शेप असा आहे ना की यांनी कट वगैरे होण्याची शक्यता कमी असते.
हा,
जसं की डायरेक्ट ब्लेड असतात ना, मग ते जास्त ब्लेड डायरेक्ट चेहऱ्यावरती हे झाल्याच्या नंतर मग जास्त म्हणजे रटकेस येण्याची शक्यता असते असं.
रट केस येतात. याचा ब्रश असतो एक छोटा असा ब्रश आहे, त्याने सिंपल आपल्याला यूज केल्याच्या नंतर असं क्लीन करून ठेवून द्यायचं. तर आता तो ब्रश नेमकं वरती बेडरूममध्ये असेल तर पुन्हा हे सिंपल पद्धतीने असं लावून घ्यायचं.
हम्म
हे पहा परत लागले. यूज करणं खूप सोपं आहे. घरामध्ये एखादा असं असलं की आपल्याला झटकीपट असं हे याचं वॉरंटी कार्ड होतं ज्यावेळेस आम्ही घेतलं, एक वर्ष का दोन वर्षाचं दिलं तर त्यांनी, आहे ना गं?
हम्म
आण ग, आण तिला, आण फिरायला, चल तिला.
अगं ताई नको म्हणते मी तुला, कुत्रे लोसते तिला.
नाही नाही मी लक्ष देईन, चल आण लवकर तिला. ती बघ कशी गाडीवर, बापरे बापरे बापरे, एकाच मिनिटात बघ गाडीवर फिरायला म्हणजे बाईला लय आवडते ना बाबू शुटो.
हम्म काय शिफ्टी आली ती तुला कळत नाही का?
हा ना, मी धरीन तिला, काही नाही, चल तू साखळी धर तिची,
हम्म साखळी वर घे तू.
मी पकडून ठेवीन, तू तोड झाड. कोण नाही कुत्रे, मी असताना काय कुत्रे तिला कोण काय करते.
हम्म चला चला आलो खालच्या घरी.
एक कुत्रे
आणि आता किचन गार्डन बरेच दिवस झाले इकडे आलेलो होतो. किचन गार्डन म्हणलं बघावं कसं आहे काय आहे. आणि खाली एक सात ते आठ कुंड्या रिकाम्या होत्या. आणि इथं बबलू भाऊ म्हणले इथं रोप आहे, तर रोप म्हणजे झाड आहेत म्हणले, इथून उपटू आणि तिकडं नेऊन लावू. तर मला नाही वाटत ही येते म्हणून, आता लई मोठाले झालेत. आणि मला ही शेवंती वाटती, पिवळी शेवंती. तुमच्या काय म्हणते याला?
बिजली बिजली
बिजली. बिजली म्हणतात. मला असं वाटतंय बिजलीचं फुल मी पहिल्यांदा ऐकलंय, पण ही पिवळी शेवंती सारखं दिसतंय. या अशा पद्धतीचं आहे बा. त्याला कळ्या पण आल्यात, पण झाडं भरपूर मोठाले झालेत, त्याच्यामुळे येतात का नाही काय माहिती.
ते नर्सरीवाल्याने सांगितलं होतं मला बिजलीचं झाड आहे.
बिजली मग असं बा, मला तर शेवंती दिसती, मी तर पहिल्यांदा बिजली ऐकते.
त्याला विचारलं, म्हणलं म्हणलं ही शेवंती आहे काय? ते म्हणलं नाही ही बिजली आहे, शेवंती वेगळी असते म्हणले.
हम्म मग आता हे काय करायचं, न्यायचे उपटून येते का नाही यायचे?
काय माहिती आता.
मला नाही वाटत येते ते म्हणून एवढे मोठे झाले ते.
मग एक काम करू आपण, दुसरेच रोप आणू ना चांगले त्या कुंड्यांमध्ये, कशाला उपटीत आहे. आले फुलं तर चांगलीच गोष्ट आहे.
का नाही उपटली?
ती मॅडमची आज मज्जा आहे. ए गुब्बे गुबी गुबी,
गवत खाती, गवत कधीतरी खाऊन दिलं पाहिजे, पोट नाही दुखत त्यांचं.
ए गुबराबाई. हम्म आज स्वच्छ धुतली तर बघ ना कशी पांढरी पांढरी कापसा सारखी दिसती.
हिरोईनच दिसते आज.
ए बब्बू, ए डुग्गू, चल.
मिरची आली बरं का मिरची बघितली.
मिरची ना.
ढोबळी मिरची काय? ढोबळी मिरची
हा एकच आली.
हं.
येईन ना मग त्याला मोठाले झाले येते कोबीला येते कोबू. फक्त याला खुरपून टाका आता.
पालकाची बागा बा- पालकाची भाजी बघा, कोळी लुसलुशीत हिरवी हिरवी गार मस्त कशी आली बघताय.
तोडून आणा संध्याकाळी भजे करू, पालक भजे.
हा मस्त पालक भजी मस्त होती बघ ना, ताजे ताजे यायचे.
आणि अजून खोका मस्त ठॉय ठॉय.
नाही नाही मी नाही खाणार, बाकीचे खाते ना. लई दिवसातून खोकला आलाय बाई मला, नाहीतर येत नाही. सिमला मिरच्या झाडाला सिमला मिरच आली बघा, एकाच झाडाला आली, छोटीस अजून झाड एवढं वाढलं पण नाही आणि काहीच नाही, तरी पण आली हे पा मस्त एकदम छोटी छोटी एकदम सिमला मिरच आली. एवढंच छोटस झाड आहे तरी तिला आली. आणि खरबुजाचं जे आम्ही वेल लावले होते, बिया जे खोसून दिल त्या, तर बबलू भाऊ म्हणजे त्याला खरबूज पण आलंय, तर बघू आपण कसं आलंय ते खरबूज. काय आलं
खरबूज हे लय खरबूज, लय खरबूज आले स्वाती बघ.
खरबूज हे बघा,
पांड्याच्या हायगंड्याने पहिले खुरपून घ्या बबलू भाऊ वापा, कारण मला
कुठे बघू दे.
हे बघा
खरबूज लय आवडतं.
हा बघू ना, हे बघ.
हे बघ हे बघ इथं पण हे बघ
हम्म
प्रत्येक झाडाला आले एक एक दोन दोन. हे बघा हे लय मोठं झाले,
याला आहे ना चांगलं पाणी ते दिले ना तर पोषण आहे माहिती का. आता सीझनच आहे बरोबर.
त्यांना पाण्याची कमीच नाही.
हा उन्हाळ्याच्या सीझन मध्ये आपल्याला आहे
टरबूज टरबूज पण आणून लावू आपण.
ते एक हाऊस भरला ना ते त्यांना सगळ्यांना पाणी देऊन होते.
ना खाता खावायचे नाही आपल्याला. हे बरेच लावलेले आहेत आपण वेल, फुलं आलेत, खरबूज आलेत.
फक्त हे खुरपून टाका. टोमॅटो लय लय
हा बघ इथं पण
ह्यो कलिंगडचं आहे.
कचरा गवत लय झालं.
थांब ना.
अच्छा दुसरं सांगत जायचं त्याला बी हे
आता किती बरेच आले असते पाच सहा.
हम्म कलिंगडचं एक वेल गेलं.
इथून तिथून सगळी का सगळे पूर्ण सगळीकडे लावले होते. आता बघू किती निघते.
हे बघा ही कलिंगडची वेल आहे.
काय बघा
कलिंगड आहे
कलिंगड लावले होते ना ताई टरबुजाचे आपण
ही, कलिंगड दुसऱ्याची काय
दुसरं जंगली दिसतंय काहीतरी.
दुसरीचे.
नाही हो.
चला खरबुजाच्या झाडाला खरबूज आल्यामुळं जरा जास्त आता आता मोठं कधी होईन ते, आणि मोठं झाल्याच्या नंतर कधी बघितलं जाईल, कारण का आता तुम्हाला वाटतं ही अशी म्हणती, पण आता स्पेशली म्हणजे खरबुजाची शेती कधी केलेली आणि कधी खरबूज असं वेलाला आलेलं आणि येतानी आणि जसं कसं मोठं होतं हे कधीच बघितलेलं नाहीये, पहिल्यांदाच बघितलंय. त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे वाटतं थोडं अच्छा.
टरबूज पण लावू आपण.
हा तर बघितलेलं नसल्यावर माणसाला नवीन बघितल्यावर काहीतरी वेगळं बघितल्यावर वाटतं, तर म्हणून तर चला असं बघा आता इकडं गार्डन वगैरे मस्त झालंय, फुलांच्या झाडांना फुलं आलेत मस्तपैकी. इकडं पण गुलाबाचं फुल पिवळं मस्त आलंय.
हम्म
इथलची ग्रास चांगली झाली एकदम दाट एकदम, आणि घराजवळचीच जास्त वर्दळ आहे, पोरं उड्या बिड्या मारते त्याच्यामुळं.
आपलीच तिथलची चंदन कस्तुरी जास्त चोची मारून हे करतात, त्याच्यामुळं एक साईडची तर पूर्ण पिवळी पडली.
हम्म आणि
तर ताईंनो, आपण जे उखाणांची राणी हे कॉम्पिटिशन आयोजित केलेलं आहे, तर त्यामध्ये ना एका ताईंचा उखाणा राहिला होता. आमच्या स्टाफची थोडीशी चुकी झाली त्यांच्याकडनं, म्हणजे शेअर तर करण्यात आला त्या ताईंकडनं, पण स्टाफने आमच्या पर्सनल नंबरवर तो शेअर करायचा राहून गेला आणि मग तो उखाणा राहूनच गेला. तर आता हे उखाणा उखाणा तयार करायला त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यांना कुणाला नाराज मला करायचं नाही आहे, म्हणून आजच्या ब्लॉगमध्ये त्या ताईंचा उखाणा मी थोडासा ॲड करते. तर कृपया करून त्यांच्या उखाण्याला सुद्धा सगळ्यांनी लाईक करा.
नमस्ते, मी सौ अदिती अजित नैराळे, नवी मुंबई.
सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा या यूट्यूब चॅनल आयोजित उखाणा स्पर्धेत सहभागी होत आहे आणि माझा उखाणा पुढीलप्रमाणे. सोशल मीडियावर त्यांचीच हवा, सोशल मीडियावर त्यांचीच हवा, सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. सोशल मीडियावर त्यांचीच हवा, सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. जपा स्वास्थ्य शरीराचे आणि मनाचे, फळ मिळे दृढ निश्चयाचे. कला बाळगा छंद जोपासा, चांगल्या गोष्टीत मनही गुंतवा. कला बाळगा छंद जोपासा, चांगल्या गोष्टीत मनही गुंतवा. मग प्रत्येक दिवस तुमचाच असेल, अल्पायुषी नाही तर शतायुषी व्हा. महाराष्ट्राची परंपरा जपूया, महाराष्ट्राची परंपरा जपूया, पैठणी पैठणीसोबत नथही लेऊया. पारंपरिक दागिन्यांचे महत्त्व पुन्हा प्रकाशात आणूया, पारंपरिक दागिन्यांचे महत्त्व पुन्हा प्रकाशात आणूया. झुमके ठुशी नथ बाळी, झुमके ठुशी नथ बाळी, फॅट्स कंबरदुखी मासिक पाळी. अंगठी पैंजण जोडवी हार, अंगठी पैंजण जोडवी हार, दूर करी उष्णता आणि हाडांचे विकार, दूर करी उष्णता आणि हाडांचे विकार. चंद्रकोर चिरी कुंकू टिकली, चंद्रकोर चिरी कुंकू टिकली, बदलत आहेत स्त्रीत्वाच्या पिढ्या, बदलत आहेत स्त्रीत्वाच्या पिढ्या. सप्तपदीच्या पुढचे पाऊल मात्र सावध टाक, सप्तपदीच्या पुढचे पाऊल मात्र सावध टाक. दिसू दे नाजूक बांगड्यातही कणखर बेड्या, दिसू दे नाजूक बांगड्यातही कणखर बेड्या. नकोत योजना, नकोत योजना लाडक्या बहिणी, नकोत योजना लाडक्या बहिणी, मुलीच असुरक्षित काय राहतं बाकी. महिलांवरही अत्याचार होतो, महिलांवरही अत्याचार होतो, तेव्हाच पेटून उठतो आम्ही सावित्रीच्या लेकी, तेव्हाच पेटून उठतो आम्ही सावित्रीच्या लेकी. मैत्रिणींनो, संकटे कधीही सांगून येणार नाहीत. मैत्रिणींनो, काळ भयानक आहे, संकटे कधीही चालून येणार नाही, सांगून येणार नाहीत. तीन गोष्टी लक्षात ठेव: अवैध स्पर्श, विचित्र नजर आणि मधाळ बोलणे. अवैध स्पर्श, विचित्र नजर आणि मधाळ बोलणे. सध्या पहिल्यासारखा भरतही नाही पापांचा घडा, सध्या पहिल्यासारखा भरतही नाही पापांचा घडा. अजितरावचं नाव घेते, देते तुम्हाला स्वरक्षणाचा धडा, देते तुम्हाला स्वरक्षणाचा धडा. धन्यवाद.
आता तिथून निघलोय आणि इकडे चाललोय आता डोंगराला कांदे आणायला. वावरात कांदे म्हणलं घेऊन येवा, जरा संपायला आले होते आता. आणि सुरेखाताईंनी फोन केलता, म्हणलं या कांदे घ्यायला न्यायला, तर म्हणलं चला. तर कच्चा रस्ता आहे सगळा.
सुट्टीचं मस्त आज मस्त फिरणं झालं.
हा, जिथं लसूण लावलाय तिथंच परत जायचं. दमानी घे.
शेत बघा सगळं, सगळीकडं कुणी गिन्नी गवत लावलंय, कुणी मका लावलंय, कुणी कडाळा लावलंय, जनावरांचं खाद्य पाणी सगळं. दरवेळचं जिथं ठिकाण असतं आम्ही तिथंच बसलो सापडीत. आणि मग ह्या इकडं आड बाजूला आहे पूर्ण. मग आता इकडं मग सापडत सापडत आवाज देऊ देऊ मग इकडून आले. जातो ह्यो असा इकडं आड बाजूला एकदम.
आमच्या विहिरीत खाली तिकडे विहिरीत जाते तिकडे.
कांद्याचं वावर बघा खतरनाक एकदम सगळीकडं. सकाळ धरून एवढे कांदे उपटले काय तुम्ही?
आताच आलोय बाई, एक तास झाला.
पण मग हे उपटले कधी? हा हे सगळं उपटून टाकलेत बघा अशा पद्धतीने सगळीकडे उपटत उपटत पुढं पुढं जायचं, लाईन करायची एकदम. आता हे उचलून सगळ्या एका झाडाखाली टाकतील आणि मग बसून सावलीला बसून कापायचे का कापायचं काम करतील आता. पा पा सगळीकडे कांदेच उपटून टाकलेत, सगळी लाईन लावली इथून तिथून सगळ्या वावरामध्ये कांदेच कांदे उपटून टाकलेत. कांद्याची पात हिरवी चुकली आता, न्यायची का भाजीला?
हा आणि ना
चिंचाला चिंच किती आला बघ, लांबूनच एकदम झाड पूर्ण लदाडलंय.
शेवटी यांना घरी आल्यावर लय भोकती.
हा
ते म्हणतात आज तू माझ्या एरियात आली, तुझं सांग मी काय करू आता.
<laughs>
तिथं मला यंगून देत नाही वरची ना. आणि आज कशी गपची बसली इथं माझ्या एरियात आली म्हणून काय?
हा
हा आज काहीच म्हणत नाही मला.
हा बघा ना, मग ज्याच्या त्याच्या घरी जे ते वाघच राहतो आहे का नाही?
त्याच्या त्याच्या घरी ना, बरोबर आहे का नाही?
हा मग
तिथं आल्या मला इतकी भूक होती, इतकी भूक होती म्हणजे मला वर येऊन देत नाही.
लाल चिंच आहे का ताई?
अगं गोड आहे पण तू पहिलेच खोकती स्वतः.
दिबर नको बाई मग मला.
अगं खोकला जाईन खाय.
बघा आता सुनीता ताई कसं शिकितात उरपाट.
खोकला जातो अगं, काय काय नाही आंबट खाल्ले खरंच जातो,
हम्म इकडे बघ ना
हा
खरंच जातो बाई.
गाबुळी चिंच आहे.
वाव
गाबळी लागली तर जाऊच मी तुला तोडून दिली अगं.
अजून बघा ना आहे का,
मस्त आहे बघ ना, चळ चळ तोंडाला पाणी सुटलंय बघ आता.
पण तुला नाही देणार मी, तुला खोकला येतोय पहिलेच.
बघ ना काय तुम्ही याला विकत असताना झाड देऊन टाकायचं म्हणजे झालं.
हा देऊन टाकायचं डायरेक्ट आता.
हम्म
ओके गाबळी अर्धीच गाबळी
आज आभाळ आलंय तर सगळे विमान ते खाली जाऊ खालून येऊ राहिले, त्याच्यामुळे आवाज बघ सगळे येतोय सगळा व्हिडिओ मध्ये.
गोड काय मारण्याची आंबट
तिकडं लांब डोंगरावरती गुरं पण चरू राहिले ते बघ.
इतकं लांबच घेतलं वरलं
हा येतो ना झूम करून.
नाही आंबाट आहे
आंबट आहे
एवढी
असं कसं काय? काय चीज वेगळी दिली काय तुला?
<laughs>
गाबळी असल्या वर लागत चिंची असल्या आंबाट.
<laughs>
कसं कळतं तुम्हाला गाबोळी चिंच आहे की नाही?
वरून पांढरं झालेलं बघायचं फक्त, पांढरं झालेलं दिसलं की लगेच मग गाबळी झाली चिंच.
अरे वा.
बघा
काय सफरचंद बिफरचंद लावा
हा
सफरचंद लावायला इथं ते वावरतच आहेत का सफरचंदा जोगे? सफरचंदाला झाड रान कसं लागत?
चिचा चारी तर आम्हाला इथं बोलून काय राव तुम्ही.
चल तुला नगरवरून आणून चाल सफरचंदाला. तू लावलाय झाड सफरचंदाचं?
अहो खायचं नाही, बघायला भारी वाटतं.
<laughs> म्हणते बाबा काय भारी वाटतं आणि खायला नाही रे, हे होत नाही.
त्याला ते ठिकाण तसं लागतं एकदम थंडाव्याचं.
दादा तुम्ही आधी लईच प्रेमाने दिली ती आधीची चिंच गोडच होती, ही नाही गोड.
तुझी जीभ चावट झाली, तुझी जीभ चाटा झाली, तुझी जीभ चाटा झाली.
<laughs>
तू हौसाने खाल्ली पहिली चिंच, पण तुपल्या हाताने बघ तू आता कस काय
मला नाही कळणार गाबोळी. त्याच्यात ही महिना मला वडी ती एक तर ही काट्यात गेली तर काटे लागते म्हणून तिला धरून ठेवलंय मी.
तुला म्हणत तिला घेऊ नको.
बा.
अगं तिला फिरायचं होतं, ती सगळ्यात आधी गाडी येऊन बसली, तिला घेऊ नको मग ती बोर होती एका जागेवर. आज थोडी
हम्म.
हो ना बाई, ती वर होती.
हिंडल्यावर फरक पडत.
मग
<laughs>
करायचं ते तू आता
वाशी
मी उतरन पण माझी कुत्री कशी उतरन?
तू कुत्री आधी जाईन बघ तू दे सोडून
हा मग काय दे बरं सोडून
दे
चल बाई
बघा.
सोडून.
जा बाई सुट्टी
सोड बरं, कुठे जाते
कुठंच नाही जायची
जागा
बघू, सोड सोड.
बाई ती, कुठंच नाही जायची ती. बघत राह तू, बघ किती भारी उतर.
ती जाईन बाई पण सुट दम बाई दम.
बघ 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 बघ
आणि मी कशी जाऊ?
तू तर म्हणली माई कुत्री मी जाईन पण माई कुत्री नाही जायची, मग आता काय करावं?
बघतोय आले ते.
बघ हरान वहिनी. अगं बाय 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 बाय.
बघ आता तू
अरे बाई मला घेला ग पडन पडन मी नको नको बाई.
पडू दे, पडली तर उसाक लागू द्यावा, आपटून द्यावा उसाक जरा.
आपण द्यावा हात पाय मोडा तर काम राहील बाई बाजूला.
काय येडी आहे बाई
<laughs>
नको बाई मला घ्यायला ये बाई नको बाई पडायची झाडायची
तू. अगं काय
तुझ्या हाताला धर.
नको नको दम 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 दम
अगं सणाट निघायचं पळत.
पडलं ना आग स्वतःची होती दुसऱ्याची नाही बॉम्ब.
तिला अनुभव आहे बघ.
हा
तर आता म्हणलं होतं बघा गहू, म्हणलं गव्हाचा हुरडा मस्तपैकी करावात, पण आता ह्यो फक्त साच्यात आलाय हाय का नाही,
ओ हवा नाही का तुमच्या
हरभरा नाही ना, हरभरा आम्हीच विकत आणला होता आता याला.
निबारला नाही ना एवढा साचा तयार झालाय नुसता.
होय नाही अजून नाही निभरला नाही.
हरभऱ्याच्या गुलाच्या
कारण ताई आपल्या इथं गहू आता आपण काय हुरडा करून खायचं, बापरे बापरे.
ते झाड काच आहे?
कशाच आहे काय माहिती झाड, आम्हालाच कळत नाही. तोडलं तरी येत ते काच आहे.
सौंदड आहे ते, सौंदड सौंदड.
सौंदडीच
नाही हो बाई,
सौंदर्य अशी नसती
ते नाही लक्ष्म्या नाही होत का ते?
ते चांगलं असतं बरं का, ते झाड शुभ
तेच आहे काय ते?
हम्म.
असतं,
काय मला नाही सांगता, आपोआप आलेलं आहे ते, आम्ही तोडतो तरी येत ते.
हा मग तेच आहे ना,
याचे लक्ष्मी होते
तेच आहे.
पूजा करावी लागते त्या झाडाची,
लक्ष्मी होत्या तिथे.
काय आम्हाला नाही सांगता येत बाई काय त्याचं.
हम्म.
चांगलं असतं ते.
तुम्ही म्हणता ना लक्ष्मी होते ती बाई, ते कटवत होतं बाई तिथं पुढून.
हम्म, कोणाला बघ विचारून.
मग त्याच्या त्या झाडापासून लक्ष्मी म्हणजे झाडण्या होत्यात आपल्या, ज्या दिवाळीला पुजतो आपण त्या,
हा
ते म्हणतात बाई बाई पण इतके काटे येऊन असं टोकदार.
तर मग शुभच असणार ना.
बाई हा तुमच्या इथं आहे का हरभरा?
ते बरोबर झालं. नाही, हरभराच नाही, डुकरं नाही येऊन.
कोणाचे ते हरभरा ना इथं हरणं आणि डुकरं येऊन देत नाही हरभरा इथं.
झालंय काय असं सगळे जाकुड इगत सगळी ज्वारीमध्ये सगळं असं वसाड पडले
इथं कापून नेली बाई गुरांना.
गुरांना कापून
का बरं? कणसच नाही,
कोणतंच नाही गुरांना काय घातली मग गुरांना न्यावं लागत नाही असं कापून.
कणसच नाही, लयच अवघड झालंय बाई ह्या वर्षी ज्वारीचं. ज्या ठिकाणी जास्त म्हणजे झाडं येत त्या ठिकाणी ज्वारीच नाहीये, कारण की पक्षी अजिबात ठेवू नाही राहिले तर ज्वारी, म्हणजे कणस आले ते पण दाणे ठेवत नाहीयेत. आणि ज्या ठिकाणी झाडांचं प्रमाण कमी आहे त्या साईडला ज्वाऱ्या जास्त आलेल्या आहेत.
ज्वारी महाग होईन आता बरं का.
लय महाग होणार आहे,
यंदा ज्वारीच नाही अजिबात कुठं
कुठंच नाहीये. मग ज्या ठिकाणी जास्त डोंगराळ भाग आहे ना त्या ठिकाणी आलेली आहे बघ, झाडं कमी आहे ना तिथं.
बोरं बी आहेत बघ छोटाले,
आहे का बघ
हम्म कावरान बोर
काय दिसाना त्याला.
नाही निबारली वाय ज्वारी, येईन काय हुड्या जोगती.
ये.
दोन चार.
गेलता का नाही?
हम्म निब्राट निब्राट कंस तुम्हालाच कळते बाई, आम्हाला नाही कळायचे.
हा निबर निबर निबरच पाच निबर निबरच घेतलं.
थोड्या काड्या घ्या ना मग जाळावर धरायला सोपं पडन.
बघ ना असं काढा घेतलं ना, असंच काढा घेतलं.
हा अशा
हुरडा खायला परत जायचं गाड्या एकदा.
तुला आवडत काय?
ताजी लुसलुशीत मस्त कांद्याची पात
कोणती घेऊ?
हे नाही, हिरी हिरी बघून घे नाही खाली.
इसली हिरवी.
बांधाची घ्या, पाटाची.
ती पाटाची घे, पाटाची घे मस्त. तिकडे कुठे गेली ही पाट? घेऊ नाही झाली.
हम्म जास्त करून पाटाचं जास्त कांदे पोचतात, कांदे लसूण काही
हा हा हा
पाणी असतं ना ग.
पण असं आहे का नाही.
पाणी न मातीचा जास्त हे राहतं ना, मातीमुळे.
विमान लयच चाललेत बाई आज.
नाही अगं लय पार ते सारं टाकाय डोकं उठवलेली आज. काय माणसानं ऐकायला येणार का करायला येणार का काही.
पिटू बाई पाच मिनिटं बसा आपण.
इथंच राहा सुनीता ताईला राखा ना आता तू दिवसभर.
मला वर्ल्ड वर्ल्ड जार करीन पारती मला वर्ल्ड तुम्ही फक्त तुम्ही बाजूला होऊ शकता कशी ओरडते ती.
हम्म
एकटं जर निघलं तर लगे मोठ्या वारडा सगळं. जाऊ का बाई आम्ही? तू राहते की बाय जाऊ. चला बाई.
हम्म आता तिला वाटलं आम्हाला सोडून चालली मला.
नको ग, कशी बघते.
बघा असं शेतात असलं का रानातलं मग असं भेटत ना. तर हे पहा शेतातून आलोय आणि म्हणलं मस्तपैकी भेळ झाली पाहिजे म्हणलं. कांद्याची पात पण आता ताजी ताजी शेतातून आणलेली आहे. त्याच्यानंतर इथं कांदा कापलाय, टोमॅटो कापले, कोथिंबीर आणि इथं कांद्याची पात पण कापली. म्हणलं आता भेळ एकदम छान होणार आहे.
तर चला ताईंनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ.
इकडं बाकीचं सगळे एकत्र करून ठेवलंय आपलं फरसण आणि अं, मुरमुरे.
भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते.
मुलं पण शाळेतून आलेले आहेत. म्हणलं भेळ करायची का रे, तर म्हणले हा करायची, भरपूर दिवस झाले म्हणले खाल्ले नाही. तर म्हणलं चला सगळेजण भेळ एन्जॉय करूयात. आता याच्यामध्ये फक्त थोडीशी मिरची आणि लिंबू थोडंसं पिळलं का छान चटकदार अशी भेळ तयार होणार आहे. तर आता करून ब करून घेते आणि सगळ्यांसाठी वाटते आता. तर त्याच्यामध्ये जातोय कांदा, त्याच्यानंतर कांद्याची पात, टोमॅटो, सगळी अशी कोथिंबीर बारीक चिरलेली. आता थोडंसं याच्यावरती लाल तिखट आणि लिंबू टाकते, म्हणजे एकदम चटकदार होऊन जाईल. आता याच्यामध्ये काकडीची कमतरता आहे, काकडी जर असती ना तर एकदम छान झाली असती भेळ.
घे चल सगळे सगळे घे दादू चल.
एक
आमच्या ध्रुवाची बघा हुरडा भाजायची घाई, खाण्यापेक्षा भाजून हा आवडतं लय त्याला ते पाहायला तसं.
गडबडलंय.
चला हुरडा भाजायचा आपल्याला, चला चल पिलू चला हुरडा भाजायचा चला. हे बघ बाबांनी बघ लाकडं तिथं हे केले. नको बाळा तुझ्या हातात नको, डोळ्यात जाईल.
नाही जमायची.
थांबा रे थांब, ध्रुव रुद्र थांबा, वीस तू पडू द्या पहिले.
जमा जाळा भाजायचं तडत.
दम बाळा, बस बस इथं बस, खाली बस, लांब वा लांब वा.
बाबा ते ते मीच भुगत.
बघा जाळावरती मस्त आरावरती कंस भाजायचं काम चाललंय आणि इथं चोळायला लागलेत बघा, कवळा कवळा हुरडा.
कवडी वाड्या.
हम्म जेवढे ना जेवढे निघन तेवढे त्याचा नाद मोडायचा बघ ध्रुवचा. कंसच कुठे आहेत यंदा ज्वारीला, कंसच नाहीत बाबा.
नाही नाही जमी नाही.
हे कोण आणलं?
सुनीता ताईच्या तिकडे गेलतो तिथून आणले दोन चार. काय काय कुठं ज्वारीच नाही पडत आहे का, एवढं हेच नाही त्याला.
हम्म. लय कवळ.
जाऊन त्याचा नाद मोडायचा ध्रुवाचा. कोण कोण खाल्ला हुरडा, कोणी कोणी खाल्ला मग?
मी नाही खाल्ला.
काढलं नका.
खाल्ला उशी.
मी पण भाजीतोय ओरडा.
हा ह्याच्यात तर काहीच नाही राहिलं, खाऊन घेतला तुम्ही सगळा है ना.
जा. अरे ये की जा.
मी भाजीतोय पहिले ओरडा.
जा नको येतो.
जाळ नका लावू बाबा, त्यो त्यो
जा.
मी पण भाजीतोय ओरडा.
लांब हो चल,
लांब लांबून भाजीतो.
पण तू भाजूच नको, चल साईडला हो, हो साईडला चल,
बावी.
लांबून भाजीतो रावाई.
नको नको भाजूच नको. संध्याकाळची वेळ झाली आणि सगळ्या पक्ष्यांचं घरी जायचं काम चाललंय. आता ह्या याच्यावरच लय येऊ राहिले तर जांभळावरतीच काय भानगडे हा काय थवेच्या थवे चालेत. बापरे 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 लय येऊन बसले तर. हे बघा गेले सगळे गेले, बापरे. ग्रुपनीच फिरायचं काम चालतंय त्यांचं. सगळे आले एक खटी एका मागे एक, एक उडाला त्याच्या मागे सगळे उडाले. आणि ह्या पिलाचं एकट्याच काम चाललंय, चंदन कस्तुरी बरोबर खेळायचं, त्यांच्या मागं पळतोय. जाऊ दे आता, बस झालं बाबा, ते उगाच ध्रुव तिथं बसलाय, उठा आता बस झालं, चला
हं? चाल बा.
नाही, अजून नाही भाजलं.
घरात चला. नको बाळा चल, चटका बसन चला.
अजून नाही भाजलं.